नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सातारी स्पेशल केशरी कंदी पेढा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम इतका खवा घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून इतकं दूध गरम करून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण यामध्ये केशर भिजत घालून घेणार आहोत. तर इथे मी एक चिमूटभर इतकं केशर घेतलेलं आहे, ते आपण दुधामध्ये काढून घेऊया आणि हे दूध आपल्याला आता बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आपण जो खवा घेतलेला आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर हे बघा, बारीक किसणीवरती आपण हा किसून घेऊया. याच पद्धतीने आपण सर्व खवा किसून घेणार आहोत. इथे आपण संपूर्ण खवा बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. आपल्याला हे पेढे करताना अगदी मऊसूत करून घ्यायचे आहेत, दाणेदार अजिबात करायचे नाहीयेत. आता आपण हा पॅन गॅसवरती ठेवून घेणार आहोत. गॅसवरती आपण पॅन ठेवून घेतलेला आहे. अगदी बारीक गॅसवरतीच आपल्याला खवा छान परतून घ्यायचा आहे. तर एकसारखा हलवत आपण खवा छान परतून घेणार आहोत आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खवा गरम झाल्यानंतर पातळसर व्हायला सुरुवात झालेला आहे आणि अगदी सॉफ्ट झालेला आहे. याच पद्धतीने आणखीन आपण एक दोन ते तीन मिनिटांसाठी खवा परतून घेणार आहोत. बारीक गॅसवरती आपण खवा चार ते पाच मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे. हे बघा, मऊसूत झालेला आहे. आता आपण जे दुधामध्ये केशर भिजवून घेतलेलं आहे ते दूध आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच मी दोन थेंब पिवळा फूड कलर वापरत आहे, जेणेकरून आपल्या पेढ्यांना कलर खूप छान येईल. मिक्स करून घेऊया. आणखीन आपण एक ते दोन मिनिटांसाठी खवा परतून घेणार आहोत.
एक ते दोन मिनिट झालेले आहेत. इथे आपण खवा छान परतून घेतलेला आहे. गॅस बंद करून घेणार आहोत आणि खवा पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. खवा इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण हा बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत यासाठी लागणारी पिठी साखर तयार करून घेणार आहोत. इथे एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा वाटी इतकी साखर घेतलेली आहे. आता आपण ही साखर मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे आपली पिठी साखर तयार झालेली आहे, बाजूला ठेवून घेऊया. खवा इथे पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण हा एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यामध्येच आता आपण वन फोर टीस्पून इतकी वेलचीची पूड काढून घेणार आहोत आणि पिठी साखर जी तयार करून घेतलेली आहे ती सर्व आपण यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपण साखर व्यवस्थित खव्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. हे बघा, मस्तपैकी बाइंडिंग यायला सुरुवात झालेली आहे. आपण हे थोडंसं हाताने पुन्हा एकदा मळून घेऊया. आता आपण लगेचच याचे पेढे तयार करून घेणार आहोत. तर थोडंसं मिश्रण आपण हातावर घेऊया. हे बघा, हातावरती आपल्याला या पद्धतीने गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि मध्यभागी थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. वरतून आपण थोडेसे पिस्त्याचे काप लावून घेणार आहोत आणि थोडंसं केशर. हे बघा, मस्तपैकी इथे आपला कंदी पेढा बनून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व पेढे तयार करून घेऊया. इथे आपले सर्व पेढे बनून तयार झालेले आहेत. आपण जे साहित्य वापरलेलं आहे त्यामध्ये बरोबर अकरा पेढे इथे आपले बनून तयार झालेले आहेत. तर पटापट आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपला केशरी कंदी पेढा बनून तयार झालेला आहे. माघी गणेश उत्सव जवळ आलेला आहे, तर बाप्पासाठी घरच्या घरी अगदी मिठाईच्या दुकानात मिळतो तसा केशरी कंदी पेढ्याचा नैवेद्य स्वतःच्या हाताने नक्की तयार करावं. ते कसे झाले आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.